हॅलो, आज आपण पाहणार आहोत उडपी स्टाईल चटणी. तर लाल चटणीसाठी मी गरम पाण्यामध्ये 5 काश्मीरी मिरच्या भिजत घातलेल्या आहेत आणि त्या साईडला 20 मिनिटांसाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये 1 चमचा उडीद डाळ घातलेली आहे. ती एकदा जरा फिरवून त्यामध्ये मी पाऊण चमचा जिरं आणि 1 चमचा धणे घालून हे 1 मिनिटभरासाठी परतून घेणार आहे. त्यात मी अर्धी वाटी उभा चिरलेला कांदा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे हे सर्व घालून 1 ते 1.5 चमचा खोबरेल तेलामध्ये हे सर्व परतून घेणार आहे. त्यानंतर मी यामध्ये 2 मोठे उभे चिरून टोमॅटो घातलेले आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकून हे सर्व जास्त भाजून घेणार नाही, थोडं मऊ होईपर्यंत हे परतून घेणार आहे. परतून झाल्यावर हे थोडं थंड करून घेतलेलं आहे आणि ते थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात ओतून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून जी भिजवलेली मिरची होती ती टाकून हे एकत्र सर्व मी वाटून घेतलेलं आहे. बारीक असं वाटून घेणार आहे आणि ही झाली आपली साउथ इंडियन स्टाईल लाल चटणी. तुम्हाला कशी वाटली ती लगेच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.